मधून पुण्यात सोनाराच्या दुकानात दरोडा टाकण्यात आलेला आहे. 7 ते 8 दरोडेखोरांनी मास्क लावून हा दरोडा टाकलाय. पुण्यात मोहम्मदवाडी परिसरात भर दुपारी ही घटना घडलेली आहे. तर पुण्यात हा प्रकार घडलाय. तर सोनाराच्या दुकानात हा दरोडा टाकण्यात आलेला आहे. 7 ते 8 दरोडेखोर आले आणि त्यांनी मास्क लावून हा दरोडा टाकलाय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार, सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, काय नेमका हा प्रकार आहे आणि कशा प्रकारे पोलिसांकडून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे?
नक्कीच गौरी, भर दुपारी पुण्यातल्या वानवडी भागामध्ये हे ज्वेलर्स आहे. इथे 7 ते 8 दरोडेखोर मास्क लावून दरोडा टाकलेला आहे. जवळपास 300 ते 400 किलो सोनं याने लंपास केल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. पोलीस आता घटनास्थळी दाखल झालेले आहेत. पोलीस सगळी माहिती घेत आहेत. स्थानिकांना विचारून पुढील तपास सुरू आहे. मात्र दरोडेखोर CCTV कॅमेऱ्यामध्ये पळून गेल्याचं दिसत आहे आणि त्यांचा शोध पोलिसांकडून सुरू करण्यात आलेला आहे. परंतु दिवसाच दरोडा पडल्याने पुणे पोलिसांसमोर सुद्धा मोठं आव्हान उभं टाकलेलं पाहायला मिळते. गौरी.
हो, नक्कीच बालाजी, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.